घेऊ आणि मग थांबूयात. ओके, चला. पूनमताई, मयुरीताई, ओके. कितीला आहे राजहंस? राजहंस 899ला असणार आहे अशुताई. प्रणिता बाबरताई आल्यात बघा, काय बाजी मारली बघा. <laughs> हाय ताई, हाय प्रणिता ताई, हाय. लाईव्ह दिसतो ताई, इकडे दिसतो इन्स्टाला, पण युट्यूबलाच काही दिसत नव्हता बघा, पण आता लागलाय दिसायला. प्रज्ञा बिरदार ताई, गौरीताई, ईर्षाताई, सारिकाताई, सुनीताताई, ओके, सगळ्या जणी आल्या. तर गुड इव्हिनिंग ताई, गुड इव्हिनिंग. ओके, चला बरं, पटकन कंटिन्यू करू आणि मग थांबू बरं. तुमच्यासाठी मी परत रिस्टार्ट केलाय लाईव्ह. तर बघा, सुंदर असा हा जाणार आहे तुमच्या साडीचा पदर. पदरावरती संपूर्ण मीनाकरीचं काम असणार आहे, कारण की फरक असतो साड्या साड्यांमध्ये. बऱ्याचशा प्रकार जर कमी झाला साडीमध्ये त्याची प्राइस पण तशीच कमी होत असती. तर हा पदर आहे, पदराची मल्टी कलरचं थ्रेड वर्क तुम्ही पहा, सुंदर असणार आहे मल्टी कलरचं. हा ही जाणार आहे बॅक साईड, अगदी कापसासारखा मऊ असा अशा पद्धतीचा हा सॉफ्ट असणार आहे याची विविंग सगळी मीनाकरीची. संपूर्ण साडीवरती सुंदर अशी बुट्टी असणार आहे बघा. आणि बॉर्डर सुद्धा मुनियाची बघा, एक नंबर बॉर्डर आहे. हे बघा, पूर्ण ट्रेंडिंग पॅटर्न असणार आहे. अजून बघा 6 ते 8 महिने मुनियाचा ट्रेंड जाणार नाहीये. तुम्हाला संक्रांत सुद्धा धडाकेबाज याच्या मुनियावरती साजरी होत असती. हा तुमच्या साडीचा नेसता पदर आणि हा जाणार आहे तुमच्या साडीचा ब्लाऊज पीस. खास असा ब्लाऊज पीस आहे, वाव असं फॅब्रिक आहे, फर्स्ट कॉपी असणार आहे. ऑफर प्राइस 950 रुपये बसणार आहे, कारण की फॅशन स्टुडिओला काल 1 वर्ष झाल्याच्या खुशीमध्ये आपण ती दिलती आणि आजही कंटिन्यू आपण केलेली आहे. तर घ्या स्क्रीनशॉट. चला, मुनियाचं ज्यांना पाहिजे त्यांनी. राणी कलर मी ओपन केलाय तुमच्यासाठी. 8 रंग मुनियाचे असणारे. ऑरेंज आहे, येल्लो आहे, वाईन आहे, त्याच्यानंतरचा ब्राऊन आहे, सगळे रंग आहेत ताईंनो. मस्टर्ड येल्लो कलर असणारे. वाव, काय छान आहे बघा. लाईक आर्ट्स होऊन जाऊन द्यात. थांबवायचा आहे लाईव्ह, बराच वेळ झालाय आपल्या लाईव्हला चाललाय, पण तुमच्या आग्रह असतो हा पण हा लाईव्ह कंटिन्यू केलेला आहे, बंद झालेला असून सुद्धा, कारण म्हणलं आमच्या ताई परत वाट बघत बसतील तर तसं नको व्हायला, म्हणून मी परत स्टार्ट केलाय बघा. आणि हा ब्लाऊज पीस आहे. स्क्रीनशॉट घेऊन डायरेक्ट पेमेंट करायचंय, 950 रुपये. घ्या स्क्रीनशॉट, चला पटकन. घेतला? कसला भारी दिसतोय बघा रंग, एकच नंबर, क्या बात आहे. घ्या स्क्रीनशॉट चला राणीचा. आणि एक येल्लो, येल्लो खोलायचा आहे ताई, थांबा मला येल्लो ओपन करते आणि मग लाईव्ह थांबवते. ओके ताई, चला.
गोल्डन.
झालं. हा, मी वेअर केलेलं मंगळसूत्र प्राइस असणार आहे 550 रुपये. चला, ग्रानीचा घेतला स्क्रीनशॉट, आता येल्लोचा स्क्रीनशॉट घ्या. येल्लो ओपन करते मी, मग लाईव्ह थांबू. त्या हजाराच्या तीन राहिल्या आणि मंगळसूत्र राहिले, सगळंच राहिलं. बघू येल्लो गजलक्ष्मी वाईन कलर खोला. गजलक्ष्मीचा वाईन. बर, येल्लो गडवाल दे ग आरती त्यांना. हे बघा मुनियाचा येल्लो. वाव, काय रंग आहे. लाईक आडचा पाऊस, कसला सुंदर रंग दिसतोय बघा येल्लो. हळदीसाठी तुम्ही खास घेऊ शकता. काय तो पदर, काय ती साडी, काय तो रंग, बापरे वेड लावलंय वेड मुनियानी. मुनिया पैठणीनी सगळ्या ताईंना वेड लावलंय अक्षरशः. एवढी सुंदर पॅटर्नच तसा आहे, दिसतोच खास बघा. आणि हा जाणार आहे याच्यावरचा ब्लाऊज पीस. सोबर पॅटर्न आहे, एकच नंबर. काठपदर मध्ये म्हणजे रेंजच्या अकॉर्डिंग पॅटर्न खूप सुंदर आहे. हे बघा अशा पद्धतीचा येल्लोचा लुक दिसणार आहे. इन्स्टाच्या मैत्रिणी आपल्या थांबल्यात किती वेळची. युट्यूबला बंद झाला लाईव्ह आणि सुरू झाला परत. आज नेटवर्कनी जरा त्रासच दिलाय बर का, पण चला असो. हे घ्या, घेतला स्क्रीनशॉट येल्लोचा. भारी दिसतोय की नाही? आता मी काय झालं, पहिला येल्लो कलर अंगावरती मी ना म्हणजे वन साइड पिनअप केली आणि त्याच्यावरती हा म्हणजे जरा तुम्हाला फुगल्यावानी दिसत असेल, पण काय हरकत नाही, तुम्ही लुक पाहून घ्या की येल्लोचा कसा दिसतोय. एकच नंबर दिसतोय. 950 डायरेक्ट पेमेंट करून बुकिंग करायची, विचारायचं पण नाहीये काय आहे का, वावच आहे. चला बरं, हा वाईन पटकन खोलते मी. गजलक्ष्मी मधला वाईन स्क्रीनशॉट घ्या. 1250 रुपये प्राइस असणार आहे. एक ताई बऱ्याच वेळची विचारती, ताई वाईन खोल, ताई वाईन खोल. मग वाईन खोलते एका परचा. हे घ्या वाईन. वाव, काय सुंदर रंग आहे बघा. हे घ्या घ्या. कुठल्या ताईंना वाईन कलर पाहायचा होता, स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप नंबर वरती बुकिंग करा. मस्त असा पीस असणार आहे. 1250 मध्ये बुकिंग करायचं आहे. याच्यावरती स्टोनचं पण काम असणार आहे. बॉर्डर युनिक आहे, बुट्टी युनिक आहे. जवळून पहा, मस्त पीस आहे असा, छानच आहे. साडीचा पॅटर्नच भारी एकदम, आणि फुगणार नाही साडी, एकदम चोपून चापून बसणार आहे बघा. चार जणी विचारणार तुम्हाला की कुठून घेतली का साडी, कितीची घेतली. नक्कीच झालं, वाईन खोलला, आता बोला. आता काय ज्वेलरी बघायची वन दुबई गोल्डची की हजारात तीन बघायच्या? हजाराच्या तीन दाखवावं. ती एक द्या इकडं. आणि मुनियामध्ये हा एक रंग राहिला बर का. मुनियामध्ये हा एक वाईन तुम्हाला दाखवायचा राहिलाय, तर हा एक असणार आहे. मनीषा ताई, मनीषा पांगे ताई, thank you so much, thank you so much ताई. हजाराच्या तीन साड्या दाखवा. हा इकडे काय म्हणतात ना, इकडे इंस्टाग्रामवर हजाराच्या तीन साड्या दाखवायचा मेसेज होता, इकडे मुनियाचा होता, तर मुनिया दाखवली मी, आता हजाराच्या तीन दाखवते. तर त्याच्यामध्ये एकदम लिमिटेड स्टॉक आहे बरं का ताईंनो. तुम्ही म्हणता परत की नाही का संपलीन ते, ज्याला पाहिजे त्यांनी. 750 आहे बाई त्याची प्राइस. हे बघा, सुंदर असा बाटिकचा पॅटर्न असणार आहे. हजाराच्या तीन मध्ये पहिला पॅटर्न बाटिकचा, त्याच्यामध्ये रेड कलर, त्याच्यानंतरचा पुढचा असणार आहे राणी कलर आहे बघा, फ्रेश कलर आहे, शिफॉन बेस असणार आहे, मस्त असा रंग असणार आहे. दुसरा असणार आहे राणी कलर, हा एक पॅटर्न. हा तीन पॅटर्न. लाईट पण बंद होणार आहे आता मला वाटतंय, लाईव्ह थांबत असतोय. पुढचा असणार आहे येल्लो कलर. सिंगल पाहिजे असेल तर 450 फ्री शिपिंग मध्ये सिंगल तुम्हाला बुक करायची आहे. तर हा एक येल्लो आणि त्याच्यानंतर यातले हे दोनच आहेत का पीस वय का आरती? ह्याच्यातले दोनच राहिलेत का? त्याच्यानंतरचा बघा पुढचा असणार आहे डार्क असा चिंतामणी कलर, खूप सुंदर पीस आहेत, खूप सुंदर. त्याच्यानंतरचा लेहरिया पॅटर्न असणार आहे बघा, वेगळा काहीतरी. तर याला पदर आहे, ब्लाऊज पीस आहे, सगळं आहे बरं का. असं नाही की बाबा रेग्युलर आहे म्हणून याचा ब्लाऊज पीस आणि पदर नाहीये, सगळं आहे. याच्यातला एक ऑरेंज कलर राहिलाय आणि हा एक बॉटल ग्रीन कलर राहिलाय, हा दुसरा पॅटर्न. आणि तिसरा पॅटर्न असणार आहे डिजिटल तितली, डिजिटल तितली पॅटर्न आहे. त्याच्यामधला हा राणी कलर व्हाईट बेस वरती आहे. दुसरा असणार आहे वाव असा जातोय तो वाईन कलर आणि तिसरा असणार आहे सुंदर असा चिंतामणी कलर. तर हे तीन पॅटर्न असणार आहे, तर तिन्ही मधल्या कुठल्याही तीन तुम्ही घेऊ शकता. 1999 मध्ये तीन. तर त्याच्यात हा एक आहे, हा एक आहे. मग तुम्ही एका पॅटर्न मधल्या दोन घ्या, तीन पॅटर्न मधल्या एक एक घ्या किंवा दोन पॅटर्न मधल्या, कसंही तुम्हाला ह्या कलर पैकी कुठल्याही तीन साड्या 999 रुपये. शिफॉन बेस आहे. याच्यातला एक ओपन करते, याच्यातला पण एक करते आणि याच्यातला पण एक करते. ओके, तिन्हीतला एक एक करते म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. प्रत्येक साडीला ब्लाऊज पीस आहे, प्रत्येक साडीची लांबी रुंदी आणि पदर सगळं असणार आहे. 999च्या तीन अशी आजची ऑफर कालची होती. फॅशन स्टुडिओला एक वर्ष कंप्लीट झाल्याच्या खुशीमध्ये पण ती कंटिन्यू केली, कारण मेसेज भरपूर येतात ते काल पण.
कालच्या पासून संध्याकाळी सकाळी. तर बघा, पूर्ण साडीवरती ओपन बॉर्डरची ही साडी असणार आहे. राणीचा राणी कलर, संपूर्ण साडी अशीच आहे. हा जाणार आहे तुमच्या साडीचा पदर, हा पदर आहे आणि पदराच्या साईडनी हा असणार आहे ब्लाऊज पीस. हे बघा, लुक असं दिसणार आहे. लाईक हार्ट्स होऊन जाऊन द्यात. 999च्या 3 असं तुम्हाला बुक करायची. याच्यात 4 रंग आहे, चिंतामणी, येल्लो, रेड आणि हा वाला राणी कलर. ओके, हा पदर आणि हा प्लेन वाला खालचा ब्लाऊज पीस. याच्यात 4 रंग आहे. आता ही तितली, तर तितलीला सोबर अशी डिझाईन आहे बघा, नाजूक. नवीन व्ह्युअर्स लाईक हार्ट्स होऊन जाऊन द्यात. 999च्या 3. ही बॉर्डर असणार आहे. बॉर्डर म्हणजे याच्यामध्ये वाईन आहे आणि एक चिंतामणी आणि हा एक पिंक. पूर्ण डिजिटलचा प्रकार आहे. हा तुमचा पदर आहे. स्टार्ट टू एंड पर्यंत सगळ्याला बॉर्डर असणार आहे. हे बघा, डिजिटल तिथली 999च्या 3 ऑफर आपण दिलेली आहे. व्हाईट बेस आहे. सोमवार स्पेशल तुम्ही वेअर करा. 16 सोमवारासाठी वगैरे लागतात साड्या, वेअर करू शकता. आणि हा जातोय ब्लाऊज पीस. डिजिटल आहे प्रकार, सगळा व्हाईट बेस मध्येच येणार आहे. स्क्रीनशॉट घ्या पटापट. लिमिटेड स्टॉक राहिलेला आहे. प्रत्येकाच्या मध्ये 2 2 4 4 काय असतील ते असे पीस येत एका कलर मध्ये. 999च्या 3, राणी कलर दुसऱ्या पॅटर्न मधला. आणि हा एक ऑरेंज ओपन करते म्हणजे तुम्हाला पॅटर्नच कळेल. हे बघा, यातला आहे ना हा जाणार आहे पदर. बाटिक जी बुट्टी आहे बाटिकची ती त्याचा पदर आहे. संपूर्ण साडीवरती बघा अशाच पद्धतीची छान अशी लेहरिया पॅटर्न असणार आहे, मस्त असा. आणि हा प्लेन ब्लाऊज पीस जाणार आहे ह्या साडीवरचा. म्हणजे तिन्ही साड्यांना ब्लाऊज पीस आहे, पदर आहे, सगळं आहे आणि शिफॉन बेस असणार आहे. 999च्या 3. हे बघा असं दिसणार आहे, मस्त दिसतोय. वेटलेस फॅब्रिक असणार आहे. डेली यूज करा, धुमसून वापरा, कसंही वापरा, काहीच होणार नाही. 999च्या 3, free shipping in Maharashtra. 70 rupees extra charge लागणार आहे आउट ऑफ महाराष्ट्र. झालं. आता दुबई गोल्डचं कलेक्शन दाखवते ताई. ओके, मी वेअर केलेलं मंगळसूत्र 40 इंच हाईट असणार आहे याची आणि प्राइस 550 रुपये असणार आहे. स्क्रीनशॉट घेऊन डायरेक्ट बुकिंग करायची. चला, ज्योती तुरे ताई, केशरी मुनिया आहे, केशरी मुनिया आहे. 950 प्राइस आहे. डायरेक्ट पेमेंट करून स्क्रीनशॉट टाकायचा आहे. त्याच्यानंतरचा पहा, 1 ग्रॅम ज्वेलरीचं काही कलेक्शन दाखवते तुम्हाला मी आता. लाईव्ह थांबवायचं आपल्याला आता, एवढं झालं की लाईव्ह लगेच थांबवणार आहे. हे बघा, त्यातली एक जर घ्यायची असेल तर 450 घेऊ शकता तुम्ही, 450 फ्री शिपिंग. बघा, वाव, सगळ्यात सुंदर काहीतरी वेगळ्या प्रकारचं पेंडंट असणार आहे. 1599 रुपयाचं हे 1 ग्रॅम दुबई गोल्डचं मंगळसूत्र असणार आहे. सोने से कम नाही और खोने से गम नाही अशा पद्धतीचं हे मंगळसूत्र असणार आहे. कारण की पहा, सगळ्यांना दागिने असतात, कुणाला असतात कधी. उद्या काय असणार आहे लाईव्हला, उद्याचं सांगते गौरीताई. काय असेल सांगू शकत नाही. व्हॉट्सअप नंबरचा प्रॉब्लेम झालाय, त्याच्या अकॉर्डिंग स्टॉक घेतला जाईल. कारण जास्त क्वांटिटीचा घेतला की ज्याच्यात गॅरंटी असती बघा की हा स्टॉक जाणार म्हणजे जाणारच, तर तशा पद्धतीने घ्यावा लागन. कारण व्हॉट्सअप नंबर जर टायमावरती आला तर ठीक, नाहीतर कमी क्वांटिटीवाला माल घेईन मी. आणि राडा करायचा जर माल असेल तर मग सांगू नाही शकत, ते अचानक ठरल ताई काय असेल ते. असो, चला, वाव असं बघा, पेंडंटची डिझाईन बघा, वाव अशी असणार आहे. मोराची डिझाईन आहे बघा साईडनी, खूप सुंदर डिझाईन आहे, खूप सुंदर अशा पद्धतीचं पेंडंटची डिझाईन असणार आहे बघा. आता क्लिअर दिसती तुम्हाला, थोडंसं क्लिअर नाही दिसत आहे. तर सोबर डिझाईन आहे, पट्टीची डिझाईन तुम्ही पाहू शकता. वाव अशी पट्टीची डिझाईन असणार आहे. प्राइस असणार आहे 1599 रुपये. हे बघा, पट्टीची डिझाईन मध्ये इथं फुलाची डिझाईन असणार आहे. परत इथं बघा, परत इथं बघा, हे बघा, खूप सुंदर. 1599 रुपये. प्रत्येकीकडं सोन्याचे मंगळसूत्र असतात, पण बँकेमध्ये वगैरे असल्यामुळं कधी कुठं जायचं असलं तर इन्स्टंट आपल्याला ती घालता येत नाही. मग अशा पद्धतीचे घरात असले ते सोने से कम नाही और खोने से गम नाही, तर टेन्शन राहत नाही, निवांत राहतंय माणूस बिंदास एक नंबर एकदम. तर बघा, पळ्यांमधलं जर कुणाला हवं असेल तर टपकळ वाट्यांची ही डिझाईन असणार आहे. मध्ये राणी कलरचा एक स्टोन असणार आहे. पट्टीची डिझाईन पाहू शकता तुम्ही, सुंदर अशी पट्टीची डिझाईन असणार आहे. वाव अशी 34 इंच हाईट आहे. 1599 रुपयांना तुम्हाला बुकिंग करायची. दुसरी डिझाईन त्याच्यानंतरची सोबत पण सगळ्या दाखवणार आहे. 5च मिनिटं थांबा फक्त.
आपली ज्वेलरी नाद नाही करायचा ज्वेलरीचा. आणि मी कायम सांगते, दुबई गोल्ड वेगळं, गेरू वेगळं, मायक्रो गोल्ड प्लेटेड वेगळं, मॅट वेगळं, बेंटेक्स वेगळं. सगळ्या ज्या डिझाईन आहे आणि सगळ्याची फिनिशिंग ही वेगवेगळी असती. बघा हे याची पेंडंटची डिझाईन तुम्ही पहा, सुंदर अशी पेंडंटची डिझाईन असणार आहे. ही झाली पुढची. 1599 मध्ये मंगळसूत्र बुक करायचंय. 1 ग्रॅम आहे, 1 ग्रॅम आहे ताईंनो. 1 ग्रॅमचं मंगळसूत्र हे असणार आहे. पाणी परफ्यूम पासून लांब ठेवायचंय. जो डब्बा देऊ त्या डब्यामध्येच ठेवायचंय. बंदेश साडी आहे मी वेअर केलेली, 799 प्राइस असणार आहे. आणि काळजी घ्यायची, जशी सोन्याची काळजी घेतो ना तर याला पण सोनच समजायचं आणि तशी काळजी घ्यायची. बघा हा पत्ता कसला सुंदर आहे हा सुद्धा. 1599, कुठलीही डिझाईन घ्या 1599 मध्ये बुकिंग करायची. बघा आणि पुढचं असणार आहे शेवटची एक डिझाईन आहे. तर ही पळ्यांची डिझाईन असणार आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे, खूप सुंदर. हे बघा, कुठलीही घ्या, जी आवडती ती तुम्ही घेऊ शकता. प्रत्येकाची प्राइस 1599 रुपये असणार आहे. सोबतचा स्क्रीनशॉट घ्या आणि जी आवडती त्याची बुकिंग करा. लगन सराई चालू आहे तर तुम्ही आवर्जून लग्नामध्ये घालण्यासाठी घेऊ शकता, कारण की काय म्हणतात ना, असं सोन्यापेक्षा कमी नाहीये हे. सेम टू सेम सोनं म्हणलं तरी चालणार आहे. घ्या सोबत स्क्रीनशॉट घ्या. एवढे मंगळसूत्र असणार आहेत, कुठलीही डिझाईन घेतली तरी सुंदरच आहे. आता एकच मिनिट हा, घ्या स्क्रीनशॉट. 1599 रुपये. जी आवडती ती डिझाईन तुम्ही घेऊ शकता. ओके झालं. 1599, फ्री शिपिंग इन महाराष्ट्र. 2 पळ्यांच्या डिझाईन्स येतं आणि 3 पेंडंटच्या येतं, मग कुठलीही तुम्ही घेऊ शकता. ओके, पाणी परफ्यूम पासून मनीषा ताई लांब ठेवायचं. मनीषा भोसले ताई, पाणी परफ्यूम पासून लांब ठेवायचं, त्याला काहीच होणार नाही. दुबई गोल्ड येते, मायक्रो गोल्ड वेगळं, जसं बेंटेक्स वेगळं, गेरू वेगळं, मॅट वेगळं, त्याच्यानंतरचा म्हणजे बरेचसे पॅटर्न येतं. गेरूमध्ये 2 प्रकार आहे, 2 फिनिशिंग आहे, सगळं वेगवेगळं आहे. संगीता ताई thank you, thank you so much. चला मग थांबवायचा लाईव्ह, आजचा लाईव्ह थांबवायचा का? कोणाचा काही प्रश्न असेल, काही डाऊट असेल तर विचारा. उद्याच्या लाईव्हला काय असेल काय नाही ते नका विचारू, कारण ते मलाच माहित नाही काय असेल. अचानक धमाका होईल, काय जे काय असेल ते XYZ. जसा आजचा बंदेशचा झाला, बंदेशमध्ये सुंदर असा रेड येल्लो कलर आहे, 799 रुपये प्राइस असणार आहे, वाव पीस असणार आहे.
दुबई गोल्ड मध्ये कानातले नाही येत, ट्रिपल लेअरचे 2 पीस असणार आहेत. राणी हार बघू का ते राणी हारचे 2 पीस येत ते, आणि तो डब्बाच बघू इकडं. आणि ट्रिपल लेअरचे झुमके पण दाखवते, लगन सराईसाठी तुम्ही घेऊ शकता. हा बघू ते बॉक्सच इकडं बघू, मी ठेवलेलं आहे ते सगळं बरोबर. आणि त्याच्यामधले ना हे पण द्या मला, काढा याला बाहेर. हे बघा, ही कुठला हार म्हणतेत ग याला, ही पोत, हा मोहनमाळ, मोहनमाळ पण असणार आहे सिंगल लेअरची, 750 रुपये याची प्राइस असणार आहे. आणि हे पण 1 ग्रॅम दुबई गोल्डच आहे बरं का ताईंनो, सिंगलची आहे पण प्रीमियम आहे. 1 ग्रॅम दुबई गोल्डची ही मोहनमाळ आहे, 750 मध्ये बुकिंग करू शकता तुम्ही. सासूबाईंसाठी किंवा आईसाठी गिफ्टसाठी खूप सुंदर आहे. एक 2-3 पीस असणार आहेत याचे. तर पहा 750 मध्ये बुकिंग करायची. 1 ग्रॅम आहे, 1 ग्रॅम. ओके चला राणी हार बघ दाखवते तुम्हाला.
सगळे.
हे बघा ट्रिपल लेअरचे हे झुमके आहेत, तर फक्त 2 जोडी अवेलेबल आहे, 2 पीस अवेलेबल आहेत. ज्यांना पाहिजे त्यांनी डायरेक्ट पेमेंट नाही करायचं, विचारून करायचं. ट्रिपल लेअरच्या 880 रुपये, 1 ग्रॅम दुबई गोल्ड. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप नंबरवरती जायचंय ताईंनो. 2च पीस आहेत हा, फक्त 2 पीस. घेतला स्क्रीनशॉट. त्याच्यानंतर राणी हार पण दाखवते, थांबा. त्याच्यानंतर याचे पण 2च पीस येत बघा. मिनी मंगळसूत्र, मिनी मंगळसूत्राचे पण 2च पीस असणार आहे, तर प्राइस राहणार आहे 750 रुपये. हे बघा अशा पद्धतीचं मिनी मंगळसूत्र आहे, 750 रुपयांमध्ये बुकिंग करायची. हा एक पीस आहे आणि हा एक पीस आहे, सिंगल सिंगलच पीस असणार आहे. तर बघा आणि हा एक पीस असणार आहे, म्हणजे याची ना म्हणजे दोन्ही सेमच आहेत वाट्या, पण याला आहे ना गोल्डन कलरचे लटकन्स आहेत आणि त्याला मल्टी कलरचे असणार आहेत. हे घ्या, हे बघा 2 अशा पद्धतीचे असणार आहेत, 2च पीस आहे 750 मध्ये. हा हा सगळे डॅमेज आहेत ते, <laughs> मी माझ्या हाताने ठेवलंय ते सगळं चेक करून. घेतला स्क्रीनशॉट, 750 रुपये. आणि हा सिंगल पीस आहे झुमक्यांचा बघा, काय हा वेअर केलेलं मंगळसूत्र, वेअर केलेल्या मंगळसूत्राची प्राइस आहे 550 रुपये. पटकन स्क्रीनशॉट घ्या. वेअर केलेल्या मंगळसूत्राची प्राइस असणार आहे 550 रुपये विथ इयरिंग्स, हा free shipping in Maharashtra. Direct payment करून स्क्रीनशॉट टाकायचा आहे. मायक्रो गोल्ड प्लेटेड आहे, हे काही 1 ग्रॅम नाहीये. घेतला स्क्रीनशॉट. आता ही बघा झुमक्यांची डिझाईन, याची 680 प्राइस आहे, 1 ग्रॅमचेच असणार आहेत हे पण. 1 gram Dubai gold single piece असणार आहे, सिंगल पीस 680 रुपये.
झालं. त्याच्यानंतर आता हा राणी हार तुम्हाला एक डमी द्या आपला ब्लॅक कलरचा.
डमी कुठे अरे, डमी कुठे त्याच्यानं अजून एक होता ना.
हे बघा, राणी हाराची डिझाईन बघा, ट्रिपल मध्ये असणारे, 1 ग्रॅम दुबई गोल्डच असणारे, 1650 रुपये याची प्राइस असणार आहे. 1650. बघा, सुंदर आहे. ही एक डिझाईन सिंगल पीस या आणि हा एक याच्यावरचे इयरिंग्स असणार आहेत हे वाले. 1650 मध्ये बुकिंग करायची आहे. लास्ट पीस अवेलेबल आहे म्हणून. हे घ्या. पॅटी मागच्या साईडला चैन असणार आहे अशा पद्धतीचे. पट्टा पहा. जाऊ द्या, असू द्या मनीष ताई ना, कधी कळतंय उलट अशीच डिझाईन. हे घ्या, 1650 मध्ये बुकिंग करायची आहे. 1 ग्रॅम दुबई गोल्ड. पाणी परफ्यूम पासून लांब ठेवायचंय, बाकी याला काहीही होणार नाही. एवढी सुंदर प्रीमियम क्वालिटी असणार आहे. ही एक डिझाईन आहे, त्याच्यावरती इयरिंग्स असणार आहेत हा. आणि दुसरी डिझाईन असणार आहे, दोनच सिंगल सिंगल पीस असणार आहेत. हे बघा, दुसरी डिझाईन असणार आहे छान अशी पुढची आणि याच्यावरती पण हे इयरिंग्स असणार आहेत. हे घ्या. हे बघा, याच्यावरचे हे इयरिंग्स असणार आहेत. हा एक पीस आणि हा एक पीस, दोन पीस अवेलेबल आहे. जी आवडतं ते घ्या. 1650 मध्ये बुकिंग करायची. बघा, असं दाखवते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कुठलं घ्यावं आणि कुठलं नाही. दोन्हींवरती इयरिंग्स असणार आहेत. काहीच नाहीये, फक्त पेंडंटचा फरक आहे, बाकी सगळं सेम असणार आहे. पेंडंट फक्त मधलं मिडल पेंडंट वेगळं आहे, वेगळं आहे फक्त. 1650 मध्ये सिंगल सिंगल पीस आहेत. झालं. आणि सिंगल पीस मध्ये हे एक मंगळसूत्र आहे. प्राइस राहणार आहे 1150 रुपये. 38 इंच हाईट आहे. हे गेरू पॉलिश मधलं या. घ्या स्क्रीनशॉट. चला, 1150 मध्ये सिंगल पीस अवेलेबल असणार आहे. बुकिंग हवं असेल तर स्क्रीनशॉट घेऊन मागे दिलेल्या बुकिंग नंबरवरती बुक करायचंय. झालं. 38 इंच हाईट असणार आहे याची. झालं. ओके, चला मग आजचा लाईव्ह इथंच थांबूयात ताईंनो. मी वेअर केलेला हा लास्ट पहा, 550 रुपये प्राइस असणार आहे. आजचा लाईव्ह आपण इथंच थांबूयात, कारण बराच वेळ झालाय. म्हणजे हा अर्धा तास आणि ते 2 तास, 2.5 तास झालेत बाबा लाईव्हला. तर असो, डबल लेअर झुमके आहेत का? डबल लेअरचे ऑल सोल्ड आहेत ताई. ओके, अजून काही कुणाचा असेल तर 2 मिनिटं मेसेज टाका, तुम्हाला उत्तर देते आणि मग पुढचं हे करा. ते पुढचं आपण लाईव्ह थांबू. काय म्हणता ताई, रजवाडी साडी आणणार आहात का? रजवाडीचे ताई येईल पण उशीर होईल ताई. मुनिया पैठणी आहे, 950 प्राइस आहे, फर्स्ट कॉपी असणारे, 8 रंग आहेत. ओके, तुम्ही वेअर केलेली दाखवा. मी वेअर केलेल्यामध्ये सुंदर असा रेड येल्लो कलर आहे. बॉर्डर पहा, पूर्ण सुरेख बारीक डिझाईनची बॉर्डर आहे. 799 प्राइस असणार आहे. ही जाणार आहे वाव अशी पुढची डिझाईन, बॉटल ग्रीन आणि रेडचं कॉम्बिनेशन असणार आहे. त्याच्यानंतरचा मी वेअर केलेला राणीचा राणी कलर 799 आणि पुढचा असणार आहे सुंदर असा जातोय रेड कलर, त्याला ग्रीनचं कॉम्बिनेशन, 799 रुपये प्राइस. 4 रंग अवेलेबल आहे असणार आहेत
एक सिलेक्ट करायची झाली ना.
का?
घेतलेल्या होत्या मी.
799 रुपये. कलांजली नाहीये. अजून काय बोला पटकन, कसली डिमांड आहे? शॉर्ट गंठन ग्रॅम मध्ये मॅटच आहे पण गंठनच आहे. हा,
1000.
गंठन दाखवा प्लीज. आता सोबत दाखवते आणि स्क्रीनशॉट घ्या तुम्ही. हा, कारण की परत सिंगल सिंगल दाखवायचं म्हणलं की मग टाइम लय जाईन आपला, त्याच्यामुळे ना सोबत दाखवते प्रत्येकाची. 1150 त्याची सिंगल पीस आणि याची ना सगळ्याची प्राइस 1599 आहे, कुठलंही घ्या. अजून काय बोला पटकन ताई. ग्रॅम मध्ये आहे, ग्रॅम मध्ये आहे ताई, ग्रॅम मध्ये असणारे हे. फक्त पाणी परफ्यूम पासून लांब ठेवायचं, सोन्याला जसं आपण जपतो तसंच जपायचं. बाकी बघा किती पण दिवस अशाच्या असं राहणार आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि तुम्ही चॉईस करा मग तुम्हाला कुठलं घ्यायचं आणि कुठलं नको. सोबतच दाखवलेत बघा, घ्या स्क्रीनशॉट. 1599 कुठलंही घ्या, पळ्यांचं घ्या, पेंडंटचं घ्या, कुठलंही तुम्हाला जे आवडेल ते. Price as it is same राहणार आहे. ओके झालं. मुनिया आहे का? मुनिया आहे ना ताई, 8 रंग आहे मुनियाचे, 950 रुपये.
माझ्या धरून टाकत होता.
ब्लाऊज कलेक्शन कधी येणार? ब्लाऊजचं कलेक्शन एक येते 1-2 दिवसात येऊन जाईन ताई. MS Dubai gold आहे. हा चला थांबू मग ताईंनो, आता नवीन नवीन ताई येतील, अजून अजून डिमांड करतील. काय झालं?
थोपा तिकडं एवढा कापरा एका ढिगारा लागला.
<laughs> लागला ना कमरा इतका ढिगारा लागलाय, मग आता जागायचं.
हा कापरा एकटा. हा 200 ते 300 पॅकिंग असं डबावाला ना फोन मला लागत येते.
चला बाय स्वातीताई, बाय गौरीताई. चला काय म्हणता टाइम? मिनी गंठन आहे का तुमच्याकडे? किती कमेंट? मिनी गंठनचं दाखवले ना ताई आता तुम्हाला. 750 सिंगल सिंगल पीस अवेलेबल आहे, पण मॅट मध्ये आहेत. मुनियाचे कलर आपला पहिला लाईव्ह बघा, हा दुसरा लाईव्ह आहे आपला, डिस्कनेक्ट झालता म्हणून आपण परत सुरुवात केली ती, त्याच्यामध्ये सगळे कलर मी दाखवलेत. ओके चला, लाईव्हला आलेल्या सगळ्या मैत्रिणींचे अगदी मनपूर्वक आभार मानते. भेटूयात उद्याच्या लाईव्हला. उद्याचा लाईव्ह आपण घेऊ, डिस्पॅचिंग पुढं नंतर उरकू, पण टाइमवर लाईव्ह घेऊ, जमन ना?
हा लाईव्ह घ्यायचाच तरी घ्यायचाच लाईव्ह झोपायचंच नाही भाऊ.
आता म्हणली ढिगारा लागला मला.
तर चला भेटूयात उद्याच्या लाईव्ह मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय, शुभरात्री. कारण आता 4, 4:30 वाजलेत बघा. तर लाईव्ह तुम्हाला कलेक्शन आवडत असतील, प्राइस आवडत असतील तर नक्कीच दोन्ही इकडं पेजला, इंस्टाग्रामच्या पेजला सुद्धा फॉलो करायचे. सेम ॲज it is सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ नावानीच पेज आहे. आणि इकडं सुद्धा युट्यूबच्या मैत्रिणींनी आवडत असेल कलेक्शन तर चॅनलला सबस्क्राईब करायचंय.
फेक पेज पण आहे इन्स्टाला बरं का.
हा, फेक पेज पण आहे इन्स्टाला सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ, पण फॉलोअर्स बघा आपले 100K+ आहेत, त्याच्यानुसार बघून फॉलो करा आणि बघून त्याच्यावर रील बघूनच बुकिंग करा. आणि नंबर आपला हाच राहणार आहे बरं का, वेगळा नंबर नाही, फसायचं नाही वेगळ्या नंबरला. ओके, चला बाय सगळ्यांना.